रिलिजियन तुम्हाला भरपूर दिसतील, पण धर्म एकच आहे, तो म्हणजे सनातन. देवेन निर्मित हा. देवानं अवतार धारण केले तेव्हा आणि तेव्हा फक्त सनातन धर्मच होता. कलियुगामध्येच काय रोग लागलाय आणि वेगवेगळे पंथ निघाले. ज्ञानोबाने सुद्धा असा फटका दिलाय त्याला. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये गजाननाचं जे वर्णन करतात त्यामध्ये एकदंताचं वर्णन करतात. हो,
मूलकमध्यक्षं सीतापतिदूताद्यं वातात्मजमद्य भावये हृद्यं करुणारुणमुखकमलं करुणारसपूरपूरितापाङ्गं सञ्जीवनमाशासे मञ्जुलमहिमानमञ्जनाभाग्यं शम्बरवैरिशरातिकमम्बुजदलविपुललोचनोदारं कम्बुदलमनिलधिष्ठं बिम्बज्वलितोष्टमेकमवलम्बे दूरीकृतसीतार्ति प्रकटीकृतरामवैभवस्फूर्ति दारितदशमुखकीर्ति पुरतो मम भातु हनुमतो मूर्ति.
रिलिजियन तुम्हाला भरपूर दिसतील, पण धर्म एकच आहे, तो म्हणजे सनातन. देवेन निर्मित हा. देवानं अवतार धारण केले तेव्हा आणि तेव्हा फक्त सनातन धर्मच होता. कलियुगामध्येच काय रोग लागलाय आणि वेगवेगळे पंथ निघाले. ज्ञानोबाने सुद्धा असा फटका दिलाय त्याला. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये गजाननाचं जे वर्णन करतात त्यामध्ये एकदंताचं वर्णन करतात. हो.